सुरुवातीला मशीन चालवताना हे त्या बाजूला नाही जायला पाहिजे, आपल्या बाजूलाच यायला पाहिजे आणि जास्त मागे पण नाही, जास्त पुढे पण नाही. असं अंतरावर बसायचं आणि मग हे हाताने पहिले असं फिरवा आणि थोडं पायदान तिकडे गेलं ना मग.
पाय पाय कसे ठेवायचे?
हा, हा, पाय दोघी एकत्र ठेवायचे.
दोन्ही एकत्र?
आणि हे असं हाताने फिरायचं, हे झालं का मग असं चालवायचं.
पुढे मागं पाय ठेवतात ते चुकीचं आहे.
हा, म्हणजे नवीन असले की मग अशी बी ठेवू शकतात. अशी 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 बी, पण नंतर मग
एक्सपर्ट माणूस, हां, तज्ज्ञ माणूस पाय आडशे ठेवतो.
हा, तर मग असं ठेवतो. आणि असं मशीन चालवायचं आणि मशीन थांबवायचं असलं तर मग असं हात लावला का मग बंद होतं.
हाताने थांबवायचं.
आणि हात लावल्यावर परत म्हणजे चालू करताना, असं चालू करताना आपल्या बाजूनेच चालायला पाहिजे. जोपर्यंत असं सीधं चालत नाही तोपर्यंत आपण हे खाली मशीन चालवायचं.
हात लावायचं, हां, बरं. अच्छा, असं खाली मशीन. आणि दाब कसा टाकायचा एकदा दाखवा ते वरचं. हां.
म्हणजे खाली करायचं तेव्हा हे खाली.
हळूच.
हां, हां, आपटायचं नाही.
आपटायचं नाही ते?
आणि वरती करायचं तेव्हा हे असं. आणि आपण पेपर वगैरे काय असं शिवण करतो ना, तेव्हा वहीची पेज घ्यायची, त्याच्यावर सरळ रेषे असतात, त्याच्यावरती हे खाली मशीन असं चालू द्यायचं.
हां, त्या रेषेवरती.
हां, त्या रेषेवरती एकदम असं सरळ जाऊ द्यायचं. जोपर्यंत त्या रेषेवर जो सरळ टीप येत नाही तोपर्यंत ते सरळ रेषेवर सुरुवातीला हे असं करायचं.
हां हां बरोबर.
त्याच्यानंतर हे जमलं, त्याच्यानंतर मग कोरा पेज असतो त्याच्यावरतीच डंगराचा आकार काढायचा.
अशा रेषा काढून द्यायच्या.
असं रेषा रेषा काढायच्या आणि मग ते रेषेपर्यंत असं घ्यायचा, रेषेच्या टोकापासून हे, मग रेषेचा कोपरा असतो, त्या कोपऱ्याला ही सुई अशी मध्ये जाऊ द्यायची, सुई मध्ये जाऊ द्यायची.
हां, मग फिरवायचं.
हा, नंतर मग हे वरती करायचं आणि परत इकडे रेषे असते ना, त्या रेषेवर असं फिरवायचं आणि परत हा, सुईमध्ये असताना, कारण त्याचा जो कोपरा असतो तो कोपरा बरोबर आला पाहिजे.
फिरवायची. अच्छा, सुईमध्ये असतानाच. आला पाहिजे, हां.
जर चौकनी गळा वगैरे किंवा काही चौकन शिवायचं राहिलं तर बरोबर ते कोपऱ्यामध्ये.
आणि गोल करताना मात्र हाताने फिरवत राहायचं.
हा, गोल करताना मग थोडंसं जरा आता इथून ही अशी गोल असेल तर मग हळूहळू फिरवायचं पण.
हां, हाताचा खेळ महत्वाचा आहे.
हां, असं हो, म्हणजे हे हाताने जसं फिरवलं तरी चालेल आणि थोडंसं गोलच्या बाहेर जात असेल तर मशीन थांबवून घ्यायचा आणि थोडंसं हे असं फिरवायचं उचलून आणि मग असं फिरवायचं.
दोन्ही हात वर पाहिजेत. वा वा.
हा, आणि नवीन मुली असतात ते काय करतात की एकदाचं मशीन चालू केलं की त्यांना थांबवू नाही वाटत की म्हणजे डायरेक्ट असं हे गेला का परत हे असं काढलं का चालूच मशीन परत असं ठेवला का असं.
तसंच फिरवतात जागेवर.
पण असं न करता म्हणजे जोपर्यंत कापड आहे किंवा तो पेपर ठेवलेला असतो, तो पेपर संपेपर्यंत मशीन चालवायची. हे इथून संपलं ना मग परत मशीन थांबवायची.
थांबवायची. हां हां हां.
आणि मग परत मग हे करायचं. ह्या पद्धतीने सुरुवातीला हे करायचं.
चालेल, खूप खूप धन्यवाद ताई. तुमचं नाव काय ताई?
मथुरा पाडवी.
मथुरा पाडवी.
हां.
आणि हे शबरी सेवा समितीचं शबरी सेवा समितीचं हे शिलाई मशीन शिवण यंत्राचे वर्ग आहे तिथे.
शबरी सेवा समिती.
आणि ताई इथं शिकवतात. त्यांनी आपल्या भाबरीतल्या महिलांसाठी सुंदरसं हे मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद. नर्मदे हर.
आणि हे सर्व झालं, त्याच्यानंतर मग त्यांना दोरा टाकायला शिकवायचं.
बरं.
हा, म्हणजे हा दोरा कसा टाकायचा याच्यामधून.
हां, बरोबर.
हे दोन फिरकीसारखे आहे, याच्यामध्ये अडकवायचा.
त्याचा ताण किती ठेवायचा ते पण महत्त्वाचं असतं ना?
हा. हे पण म्हणजे बबीनमधला दोरा जेवढा सैल आहे ना, त्याच पद्धतीने हा, हा पण हा जरा फिट आहे.
यातला दाब. तेवढाच दाब इथं पाहिजे.
फिट असेल तर मग ह्याला थोडंसं सैल
सैल करायचं. हां.
या पद्धतीने मग हा दोरा इथे टाकायचा. पहिले याच्यात हे दोन फिरक्यासारख्या याच्यामध्ये दोरा अडकला पाहिजे.
बरोबर.
आणि हा दोरा जर इकडे राहिला तर मग खाली घुंगरू टीप येते. दोरा खराब येतो.
काय ते? असा गोल येतो ना?
हा, गोल गोल येतं, घुंगरू टीप म्हणतात त्याला.
घुंगरू टीप, हां.
हा, घुंगरू टीप म्हणजे हा, म्हणजे एका बाजूची बरोबर दोरा म्हणजे शिलाई येते, सरळ येते, एका बाजूचा सैल येतं.
ती चांगली नाही. सरळ येतो. सैल येतो.
हा, तो घुंगरू टीप सारखं येतं ते.
हां, हां, हां.
ते इथली सेटिंग जाते ना, त्याच्यामुळे ते तसं होतं. त्याच्यानंतर याच्यात आणि याच्यात आणि मग हा दोरा टाकताना डाव्या बाजूने ह्या बाजूला टाकायचा.
बरोबर.
नाहीतर नवीन मुली असल्या की काय ते कोणत्याही बाजूने टाकायचं असं, तर इकडून टाकलं की मग दोरा तुटतो किंवा तो शिलाई वगैरे येत नाही.
बाहेरूनच गेला पाहिजे.
हा, आणि त्याच्यानंतर मग नवीन मुली असल्या की मग त्यांना बबीन, ही बबीन असते ना, ही बबीन त्यांना म्हणजे खाली बसायला लावायचा आणि मग त्यांना बघायला लावायचं की काढताना कसं काढायचं. मग हे असं पकडलं ना,
हां, त्याला खटका असतो.
नाही, हे असं काढायचं आणि परत असं बसवायचं. असा आवाज आला तर समजायचा बसली आहे. परत बसली आहे तर मग डायरेक्ट पायदान न चालवता हाताने ही सुई.
बॉबिनमध्ये दोरा किती गच्च भरलेला चालतो ना?
हा, हा, नाही, गच्च नाही, म्हणजे हा थोडासा आहे.
थोडा कमी भरायचा ना?
हा, गुंता झालेला आहे, त्याच्यामुळे आहे तो. हे बसला.
बरोबर.
बसला का मग आपण हा, खट्ट आवाज आला पाहिजे आणि हा, सुई खाली असं खाली आणि वर करायची.
खट्ट आवाज आला पाहिजे. मग दोरा आपोआप वर येतोच.
सुई खाली जाताना जर बबीनला टच नाही झाली तर समजायचं की बरोबर बसली आहे. जर असं सुई खाली गेली आणि हा, हळूच करून बघायचा, कारण नवीनला एवढं काही माहिती नसतं.
हळूच करून बघायची खाली.
हा, त्यांना माहिती नसतं म्हणजे बबीन बसली आहे का नाही बसली आहे.
बरोबर.
हा, मग हे बघायचं. त्याच्यानंतर मग परत दोरा भरताना ह्या बबीनमध्ये दोरा कसा भरायचा. आपण हो, तो फिरकत धरायचा ना.
मशीनवर भरायचं ना?
हा, मशीनवर.
आम्ही सध्या पेन्सिलने टाकून असं इथं भरतोय.
हा का? नाही, दोरा भरायचा पण एक हे आहे सुताचं, ते दादा घ्यायला गेले आहे.
बरं.
आता सुरुवातीला हे बेसिक शिकावं लागतं पोरींना. हे झालं का मग नंतर शिवायचं कसं ते शिकवावं लागतं. आता हे असं टाकलं आहे. आता काहींना इकडून लावायची सवय असते, काहींना इकडून लावायची सवय असते.
त्याला दिशेला काय महत्त्व नाही ना? कुठल्याही दिशेला गुंडाळा चालतो.
हा, आणि म्हणजे इकडून लावायची सवय आहे, मग हा दोरा असं फिरतोय ना, तर मग हा या पद्धतीने हा भरायचा आणि हा दोरा हात लावल्यावर एकदम कडक असला पाहिजे.
अच्छा, कडक असला पाहिजे.
हां, आणि एकदम ढिला भरला तर एखाद्या वेळेस शिलाई खराब येते.
बरं बरं.
किंवा आपल्याला याच्यामध्ये जर दोरा सेल भरला गेला असेल तर आपल्याला परत फिट भरायचा आहे, तर मग ही बबीन याच्यात टाकायची आणि हे परत याच्यामध्ये बंडलमध्ये पण भरता येतं.
बरं, काढून घेता तो दोरा?
हां, जेवढा भरला आहे तेवढा.
असा हातात होऊन घेता बरं का?
हां. हा, आपण याच्यातला जेवढा भरला याच्यात दोरा तो परत याच्यात हा, असं म्हणजे याच्यात करता येतं, नाही तर मग
काढून घेतला. वा, कारण दोरा महत्वाचा आहे, दोरे मिळत नाहीत.
गुंडाळत बसा, मग गुंडाळत बसायला किती वेळ
हां हां, खरं खरं, भारी.
आणि याच्यामध्ये बबीनमध्ये दोरा टाकताना डायरेक्ट हे टाकलं तर नाही चालत ना.
हां हां.
परत हा दोरा आहे ना, हा हे गॅप आहे, या गॅपमधून हां हां, या हॉलमधून काढायचा आणि असं खेचून बघायचं बरोबर होतंय का असं.
त्यातनं घेऊन त्या होलमधून काढायचा. हां.
एवढं शिकवलं का बघ, मग त्यांना मशीन कसं चालवायचं वगैरे, हे बबीन काढायची, लावायची, दोरा वगैरे हे मग व्यवस्थित येणार त्यांना.
बरोबर.
एवढं जमलं की मग
आमच्याकडे पिकोची पण मशीन आहे.
हां, पिकोची मशीन ना?
हो, आहे आमच्याकडे, ती पण आणली.
आमच्या इथं पिकोची नाही आहे, आमच्या घरी आहे.
हां हां हां.
<laughs> साड्या वगैरे शिवतो आम्ही.
हां, चालेल ताई, खूप खूप धन्यवाद.
एवढं बेसिक आलं की बरंच.
निमकर सरांचे धन्यवाद. <clears throat> शबरी सेवा समितीचं खूप मोठं काम आहे, अनेक गावांमध्ये हे काम चालू आहे आणि इथं जे हे प्रशिक्षण केंद्र, आता आतमध्ये बैठक चालू आहे.
घ्या ना.
नाही नाही, नको नको, बैठक चालली आहे. प्रदीप करंदीकर म्हणून आहेत. अतिशय अप्रतिम असं हे काम आहे. नर्मदे हर.